मुक्ते, ओ मुक्ते, मला ओळखलं नाहीस मुक्ते?
गोसाळ्यासारखा दिसतोस.
अगं वे, योग्याचा वेश आहे हा.
योगी का वेशावर ठेवतो? काढ बघू आधी.
अगं पण
बैस बघू. कुठे गेला होतास रे दादा? आम्ही किती वाट पाहिली तुझी.
मी गुरुदेव गहिनीनाथांजवळ शिकत होतो. एक दिवस तू भागवत वाचत होतीस आणि दूध उतू गेलं. लक्ष होतं तुझं?
दूध उतू जाणं आणि आई बाबा स्वर्गी जाणं सारखंच का रे दादा?